उन्हाळा सुरू झाला की आपल्याकडे लोणची म्हणा, गुळांबे म्हणा किंवा इतर मसाले बनवण्याची तयारी सुरू होते. तर आज आपण गुळांबा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. गुळांबा तर आपण सगळे नेहमीच बनवतो, पण आज एक असा सिक्रेट मसाला वापरून मस्त चटपटीत असा गुळांबा मी इथे आज तुम्हाला या रेसिपीमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते. गुळांबा बनवण्यासाठी मी इथे जेमतेम आठशे ग्रॅम कैऱ्या घेतलेल्या आहेत वजनी प्रमाणात आणि अशा ह्या चार कैऱ्या आहेत. कैऱ्या मी पंधरा ते वीस मिनिटं थंड पाण्यामध्ये बुडवून ठेवल्या होत्या. त्यानंतर आता मी ते स्वच्छ कपड्याने पुसून घेते. आपल्याला चारही कैऱ्या स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर आपण इथे पाहू शकता, इथे माझ्या चारही कैऱ्या पुसून झालेल्या आहेत आणि मी इथे आपण पाहू शकता कैरी ही मी उभट घेतलेली आहे, जी मला भाजीवाड भा भाजीवाल्याकडे सॉरी उपलब्ध होती ती. आपण हवं तर गोलाकारही कैरी घेऊ शकता. आता आपल्याला कैरीचं जे पुढचं देठाचं जो टोक आहे ते सुरीने कापायचे आणि या कैरीची साल काढून घ्यायची आहे. मी ते सुरीच्या साहाय्याने का साल काढून घेते. आपल्याकडे जर साल काढण्यासाठी दुसरं जर काही यंत्र असेल तर किंवा दुसरं काही असेल त्याने आपण साल काढून घेऊ शकता. आपण इथे पाहू शकता की इथे आपली साल काढून झालेली आहे. आता हे आपल्याला किसून घ्यायचं आहे. आता इथे मी किसण्यासाठी किसणी घेतलेली आहे. किसणी ही ज्या बाजूने मोठी बाजू आहे त्याच बाजूने आपल्याला किसून घ्यायचे आहे. म्हणजे जे आपण किसतो ते चांगलं मोठ्या प्रमाणात, म्हणजे जास्त त्याचा चुरा होणार नाही, हे आपण पाहू शकता. आणि कैरी पकडतानाही उभी पकडायची, म्हणजे बरोबर लांब सडक ते कैरीचं ते किस आपल्याला मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला सर्व कैऱ्या साल काढून किसून घ्यायच्या आहेत. इथे आपला पूर्ण किस तयार झालेला आहे. आपण पाहू शकता किसा मोठ्या बाजूने किसल्यामुळे चांगलं लांब सडक आणि कैरी आपण उभी पकडली होती त्याच्यामुळे चांगलं लांब सडक झालेलं आहे. जवळपास आपला इथे सहाशे ग्रॅम किस तयार झालेला आहे. तर आपण सहाशे ग्रॅम गूळ घेऊया. सहाशे ग्रॅम म्हणजे जेवढी कैरीचा किस असेल तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता जो सिक्रेट मसाला आहे तो सांगते मी तुम्हाला. मी इथे चार हिरवी वेलची घेतलेली आहे, चार काळ्या मिऱ्या घेऊयात, अर्धा चमचा फक्त जिरं, अर्धा चमचा बडीशोप, दोन लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा. सहाशे ते सातशे ग्रॅम कैरीसाठी एवढा मसाला भरपूर आहे, म्हणजे पुरेपूर आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा की एखादी आंबट वस्तू किंवा गुळांबा वगैरे असं काही करायचं असेल तर स्टीलच्या भांड्याचाच वापर करायचा. आता आपण क कढई थोडी गरम करून घेऊया आणि त्याच्यामध्ये जे आपण खडे मसाले घेतलेले आहेत ते चांगले भाजून घेऊयात. भाजून घ्यायचे म्हणजे फक्त गरम करायचे, जाळायचे नाहीयेत, नाहीतर त्याची चव चेंज होईल. थोडंसं इथे आपण हे सर्व मसाले चांगले परतून घेऊयात. परतायचे म्हणजे फक्त कढई गरम करायची आणि ते चांगले एकदा दोनदा हलवून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा.
खरं तर हे मसाले काही ठिकाणी घातले जात नाही, पण ह्या वर्षी तुम्ही जे कैरीचा गुळांबा करणार आहे त्यामध्ये हे तुम्ही नक्की घाला आणि मला ह्याची चव कशी लागते ते कमेंट्स करून नक्की सांगा. आता इथे आपले मसाले मस्त भाजले जात आहेत. मसाले जेव्हा मी गरम कढईमध्ये टाकले त्यांचा खूप सुंदर सुवास सुटलेला आहे. आता हे मसाले आपले थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरच्या जारमध्ये घालते. ते इथे मी फक्त पाव चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे कलरवाली आणि अर्धा चमचा काळं मीठ आणि दोन चमचे साखर. साखर यासाठी घ्यायची की पटकन बारीक होईल म्हणून. हे पाहू शकता याची मस्त पावडर तयार झालेली आहे. आता आपण गॅस ऑन करूया आणि त्याच्यावरती कढई तापत ठेवूया. कढई तापली की यामध्ये आपल्याला घालायचा आहे किस, जो कैरीचा आपण मगाशी किसून घेतलेला आहे. इथे मी तूप किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाहीये. आता एखादा मिनटं तरी, एक ते दोन मिनटं तरी आपल्याला हा किस चांगला परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. नेहमी लक्षात ठेवा की असं काही आंबट पदार्थ जर करणार असेल तर ॲल्युमिनियममध्ये त्याचं विषही तयार होऊ शकतं. शक्यतो करू नये, कारण की प्रक्रिया होते आंबट पदार्थ आणि ॲल्युमिनियम यांची. त्याचबरोबर पितळाच्याही भांड्याचा वापर करू नये. आता हे आपल्याला चांगलं एखाद्या दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. एकसारखं हलवलं तरी चालेल, म्हणजे खाली ते लागणार नाही, कारण की इथे आपण तुपाचा किंवा तेलाचा अजिबात वापर केलेला नाही. दोन एक मिनटं झालेली आहेत, किस चांगला परतून झालेला आहे. आता मी गूळ घालते. आपल्याकडे जर आंबट जास्त प्रमाणात जर आवडीने खा खाल्लं जात असेल तर थोडंसं गुळाचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. गूळ घातल्यानंतर मी चांगलं इथे परतून घेते एकसारखं. आता गूळ हा आपल्याला सुरीने किंवा किसणी असेल तिने किसून घ्यायचा आहे. मी ते सुरीने चांगला बारीक चिरून घेतलेला आहे, आपण पाहू शकता. म्हणजे गूळ हा वितळायला जास्त वेळ लागणार नाही. उन्हातल्याच्या साहाय्याने मी चांगलं परतून घेते. दोन ते तीन मिनिटं झाली नंतर गुळाला आपोआप पाणी सुटायला सुरुवात होते. इथे आपण पाहू शकता गुळाला इथे पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे किंवा चांगलं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे त्या गुळांबा आपला खाली कढईला चिकटणार नाही. हे पाहू शकता आपण मस्त. आता इथे आपण पाहू शकता की गूळ आपला इथे बऱ्यापैकी वितळलेला आहे. पाच ते सात मिनिटं लागतात गूळ वितळायला. गूळ आपला इथे वितळलेला आहे. गूळ वितळल्यानंतर आपण चांगले हलवून घेऊयात. काही ठिकाणी गुळांबा करण्यासाठी म्हणजे शक्यतो तरी गूळ नसेल आवडत तर काही ठिकाणी साखर वापरली जाते. साखरेपेक्षा गूळ हा खूप पौष्टिक असतो म्हणून शक्यतो तरी इथे मी गुळाचाच वापर म्हणजे आवर्जून सांगते की गुळाचाच वापर करावा. इथे पाहू शकता की आपला पूर्णपणे गूळ वितळलेला आहे.
आता हा गूळ आपला चांगलं त्याचं पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे. गुळांबा करण्यासाठी जास्तीत जास्त पंधरा ते अठरा मिनिटं लागतात. म लो टू मीडियम गॅसवरती आपण गुळांबा करायचा आहे. जास्त हाय गॅसवरती करायचं नाही, नाही तर खाली ते सर्व कढईला चिटकेल आणि आपल्या गुळांब्याची चवही खूप बिघडेल, कडवट चव लागेल. आता इथे आपला गूळ चांगला वितळलेला आहे. मध्ये मध्ये मी सारखं ते हलवून घेते, म्हणजे खाली लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपल्या जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहे. गुळांबा बऱ्यापैकी पाणी आटत चाललेलं आहे. तर आपण जो मगाशी सिक्रेट मसाला बनवलेला आहे, जो गुळांब्यामध्ये टाकायचा, तो आपण टाकून घेऊया. आपण पाहू शकता मसाला टाकल्यामुळे मस्त रंग आलेला आहे. वा, मस्तच, खूप छान दिसतोय. आधी थोडासा आपला असा एवढा छान गर्द रंग आलेला नव्हता, मसाला टाकल्यामुळे मस्त रंग आलेला आहे. हे चांगलं आपण परतून घेऊयात. आपल्याला हे कितपत आटवायचं, म्हणजे जोपर्यंत हे थोडंसं गुळाचं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. जास्तीत जास्त आपण पंधरा मिनिटांमध्ये आपला हा गुळांबा तयार होतो. इथे बघा मस्त पाणी आटलेलं आहे आणि दिसायला खूप सुरेख दिसतो. आणि इथे मला वासही म्हणजे वास म्हणजे सुवासही खूप छान येतोय. आता इथे आपल्याला चेक करायचं आहे गुळांबा तयार झाला की नाही. पंधरा मिनिटं झालेली आहेत, बऱ्यापैकी पाणीही आटलेलं आहे. आता आपल्याला चेक कसं करायचं, तर आप थोडंसं उन्हातल्यावरती आपल्याला जे उन्हातल्याला जे चिकटलेलं आहे बघा इथे कलर खूप छान आलेला आहे. आता चेक करण्यासाठी आपल्याला थोडंसं बोटावरती ते हे बघा अशा पद्धतीने थोडंसं ते गुळांबा घेऊन असं आपल्याला पाहिजे त्याची तार झाली पाहिजे. अशी एक तार झाली की समजायचं की आपल्या इथे गुळांबा तयार झालेला आहे. मी तुम्हाला पुन्हा दाखवते बघा, अशी एक तार झाली पाहिजे, म्हणजे असं चिकट झालं पाहिजे, तेव्हा तो गुळांबा आपला परफेक्ट तयार होतो. गुळांब्याचा रंग खूप सुरेख आलेला आहे, एकदम परफेक्ट असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. आजची गुळांब्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नेहमीपेक्षा असा सिक्रेट मसाला वापरून गुळांबा तुम्ही यावर्षी नक्की बनवा आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा चव कशी आहे ते. आणि त्याचबरोबर आपल्या स्वाद किचन या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.